कर्नाटकातील बागलकोटमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका चौदा वर्षीय मुलीने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेत चोरीच्या संशयातून मुलीचे कपडे काढून तिची झडती घेण्यात आली होती. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीने आत्महत्या केल्याच्या दोन दिवस आधी बागलकोट शहरातील सरकारी शाळेत शिकणाऱ्या मुलीसह चार मुलींची चोरीच्या संशयातून झडती घेतली होती. शाळेतील शिक्षकांचे दोन हजार रुपये चोरी झाले होते. त्यानंतर चार मुलींना बोलावले गेले. मग मुख्याध्यापक व अन्य शिक्षकांच्या समोरच या मुलींचे कपडे काढून त्यांची झडती घेतली गेली. त्यानंतर त्यांना जवळच्या मंदिरात नेऊन शपथ घ्यायला लावली की त्यांनी चोरी केलेली नाही. याबाबत बागलकोटचे पोलीस अधीक्षकांनी म्हटलंय की मृत मुलीची मोठी बहीण ही त्या शाळेत शिकत आहे. तिने आपल्या आई वडिलांना सर्व घटना सांगितली होती, मात्र त्यांनी याला गांभीर्यानं घेतलं नाही. पोलिसांनी सांगितले की मुलीला कपडे काढून झडती घेतलेल्या घटनेचा धक्का बसला होता. हा धक्कादायक प्रकार ती सहन करू शकली नाही. तिने दोन दिवसानंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी सांगितले की घटनेची चौकशी केली जात आहे. शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापकांची चौकशी केली जात आहे.